किनवट तालुक्यातील अंबाडी तांड्याचे माजी सरपंच कैलास जाधव यांच्या पाठपुरावामुळे घाटातील रस्ता झाला तात्काळ दुरुस्त.
नमस्कार, डी टी न्यूज मराठीच्या या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. मी आहे विलास झाडे.
सध्या पावसाचा मोसम सुरू आहे. किनवट तालुक्यातील दुर्गम आणि डोंगराळ भाग असलेल्या अंबाडी तांडा ते जवरला व अंबाडी तांडा ते पिंपळगाव या घाट रस्त्याचा दोन्ही बाजूचा भराव मुसळधार पावसामुळे वाहून गेला. त्यामुळे हा रस्ता प्रवाशांसाठी अत्यंत धोकादायक बनला होता आणि ही बाब अंबाडी तांड्याचे माजी सरपंच कैलास जाधव यांच्या निदर्शनास आली. त्यांनी किनवटच्या सहाय्यक जिल्हाधिकारींना रस्ता तात्काळ दुरुस्तीसाठी एक निवेदन दिलं आणि प्रशासन खडबडून जागं झालं. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी याची दखल घेतली आणि तात्काळ हा घाट रस्ता दुरुस्त करण्यात आला. कैलास जाधव यांच्या पाठपुराव्यामुळे तात्काळ हा रस्ता दुरुस्त करण्यात आल्यामुळे सर्व स्तरातून त्यांचं अभिनंदन करण्यात येत आहे. समाजासाठी कर्तव्य कठोर आणि कर्तव्य दक्ष असलेला युवा नेता म्हणून कैलास जाधव यांची ओळख आहे.
हे आहे टीटीव्ही न्यूज नेटवर्क आणि आपण बघत आहात D T news Marathi.